बद्दल जे थांबवलं गेलं मतमोजणीचं काम, का थांबवलं गेलं, काय आक्षेप आहेत?
कसबा विधानसभा मतदारसंघामधील जे EVMच्या मशीन आहेत त्याच्यावर दिलेले जे टायमिंग आहे त्या टायमिंगमध्ये फरक आहे. अनेक ठिकाणी ज्या EVM machine properly पाहिजे होत्या त्या नाही आहेत. आत्ता 2 मिनटापूर्वीच वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघातील सुद्धा एक मतमोजणी टेबलवरची मतमोजणी थांबवली आहे, कारण तिथंसुद्धा EVMमध्ये छेडछाड केली याचा तिथं पुरावा आढळलेला आहे. आम्ही काल या निवडणुकीचे मुख्य अधिकारी आणि माननीय जिल्हाधिकारी यांना रेखीव स्वरूपामध्ये पुणे शहरातील 6 विधानसभा मतदारसंघातील ज्या ज्या EVMचे डिटेल आम्हाला उमेदवार म्हणून मिळायला पाहिजे होते ते दिलेले नव्हते, म्हणून आम्ही काँग्रेस पक्षातर्फे या ठिकाणी आक्षेप नोंदवलेला होता. याचंसुद्धा उत्तर आणि याचे डिटेल आतापर्यंत आम्हाला निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी दिलेले नाही आहेत. हे सर्व चित्र असतानासुद्धा ज्या पद्धतीने आपण निष्पक्षपातीपणे ही निवडणूक आणि मतमोजणी केली पाहिजे हे होत नाही आहे. आज सकाळपासून पाचवी फेरी पूर्ण झालेली आहे आणि आम्ही आमचं काम करतो आहे आणि आम्हाला निश्चितपणे विश्वास आहे की एवढा गोंधळ करूनसुद्धा पुणे शहर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार रवींद्र धंगेकर हे विजयी होणार आहेत.
पिछाडीवर असल्याचं एकंदरीत दिसून येतंय ज्या काही फेऱ्या झालेल्या आहेत त्याच्यावर.
वेगवेगळे जे कल आतापर्यंत हाती आले.
असे की आतापर्यंत ज्या 5 फेऱ्या पूर्ण झालेल्या आहेत त्यामधील 3 ते 4 विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्षाने पहिल्या फेरीपासून आघाडी घेतलेली आहे. कॅन्टोन्मेंट मतदारसंघ असेल, शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघ असेल, कसबा विधानसभा मतदारसंघ असेल आणि राहिलेले जे 2 मतदारसंघ आहेत, जो भाजपचा बालेकिल्ला म्हणतो आपण कोथरूड, त्या भाजपच्या बालेकिल्ल्यामध्ये सुद्धा काँग्रेस पक्षाचा उमेदवार हा 60-40 प्रमाणे चाललेला आहे. वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघामधील सुद्धा ज्या फेऱ्या झाल्यात त्याच्यामध्ये सुद्धा आत्ता जी आघाडी भाजपने घेतली होती या 4-5 फेऱ्यामध्ये, हा पुढचा जो भाग काउंटिंग होणार आहे त्याच्यामध्ये ही आघाडी दूर होईल. आणि मी तुम्हाला 100% ठामपणे विश्वासाने सांगतो की पुणे लोकसभा मतदारसंघातनं काँग्रेस पक्षाचे उमेदवार रवींद्र धंगेकर हे बहुमताने विजय होणार आहेत.